नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळी सिरीजमध्ये आपण बघणार आहोत आज बटाट्याचा पांढरा शुभ्र असा खीस. तर बऱ्याच वेळा काय होतं की बटाटा कुठला घ्यायचा आणि लांब असा आपला जो खीस असतो तो येत नाही. तर त्यासाठी आज मी बऱ्याच टिप आणि ट्रिक सांगितलं आहे की जे की आपला खीस आहे तो पांढरा शुभ्र तर होईलच आणि एकदम सुटसुटीत असा होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत बटाट्याचा खीस. तर एकदम सोपी पद्धत आहे. जेव्हा आपण उपवास असतो ना त्यावेळेस इझिली असा हा चिवडा आहे तो बनवून ठेवू शकतो किंवा खाऊ शकतो. तर त्यासाठी इथं मी 2 किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे बघू शकता अशा प्रकारचे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत, मोठे घ्यायचे आहेत आणि पातळ कातडीचे घ्यायचे आहेत. तर इथं मी असे मोठे आणि पातळ कातडीचे बघून घ्यायचे आहेत. खीस बनवत आहे त्याच्यामुळे मोठेच बटाटे बघून घ्या, शक्य असेल तेवढे मोठे बघून घ्या आणि असे लांबतेच बघून घ्यायचे आहे जेणेकरून आपला खीस आहे तो लांब तासा पडतो. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे बटाटे आहेत ना सगळ्यात पहिले साल काढून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला संपूर्ण साल काढायचे आहे, नाहीतर काय होतं आपला खीस आहे तो काळपट असा पडू शकतो. त्याच्यामुळे सगळा साल काढून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम पातळ कातडीचे आपले हे बटाटा आहे तो आहे. आता संपूर्ण मी असे साल काढून अशा प्रकारे मी सगळं आता इथं साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि हा जो बटाटा आहे तो आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं अशा प्रकारे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण साल काढलं की लगेच हा बटाटा आहे तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. काय होतं माहिती आहे का, नाहीतर बटाटा आहे तो काळा पडतो, त्याच्यामुळे साल काढले की लगेच आपल्याला हा बटाटा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर चला मी सगळ्या बटाट्यांची अशी साल काढून घेते आणि असंच ठेवून देते. इथं मी आता सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि सगळे बटाटे अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता इथं आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला खिसायला पण आपल्याला असं ताटामध्ये एका पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्येच आपल्याला खिसा आहे तो खिसायचा आहे, नाहीतर काय होतं काळा पडू शकतो, त्याच्यामुळे पाणी खाली घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपल्याला बटाटा आहे तो खिसायचा आहे. आणि इथं एक महत्त्वाची गोष्ट, खिस करत आहोत त्याच्यामुळे जाड होलाची खिसणी घ्यायची आहे, पातळ घेऊ नका. जाड होलाच्या खिसणीने छान असा आपला खिस आहे तो जाड पडतो आणि वाळल्यावर पण चांगला जाडसर असा होतो, करपत नाही. पातळ असला की करपतो लगेचच किंवा लाल पडतो, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढे जाड होलाची अशी खिसणी घ्या. आणि अशा प्रकारे बघू शकता व्हिडिओमध्ये जसं धरलं मी अशी खिसणी तशा प्रकारे आपल्याला खिसणी अशी धरायची आहे. आणि पुढं एकदा बटाटा नेला की संपूर्ण जसं त्याचं पूर्ण असं पुढंच न्यायचं आहे, जेणेकरून लांब असं आपलं ते खिसा आहे तो पडेल. तर बघू शकता अशा प्रकारे हा खिस आहे तो व्यवस्थित असा पडत आहे, छान असा जाड पडत आहे. तर चला मी असे सगळे बटाटे आहेत आता खिसून घेते.
इथं बघू शकता सगळं अशा प्रकारे मी बटाटे आहे ते खिसून घेतलेले आहेत आणि मस्त असा जाडसर आणि लांब असा आपला खिस आहे तो तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता किती त्याचं स्टार्च आहे, किती पांढरं पाणी आहे, वरती फेस आलेला आहे. तर खिसून झाल्यावर त्याची सुरुवात होते स्टार्च बाहेर पडण्यासाठी. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, आता चांगलं 4 ते पाण्याने स्वच्छ धुवून हे घ्यायचं आहे. जोपर्यंत क्लीन असं पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाटे आहेत ते खिस आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघत आहात किती छान असा लांब सडक असा आपला बटाट्याचा खिस आहे तो तयार झालेला आहे आणि मस्त असा जाडसर आणि लांब असा झालेला आहे. तर इथं बघू शकता आता मी इथं अजून एक पाण्याने धुवून घेतलेलं होतं, तरी पण आपल्याला हा जो पाणी आहे ते एकदम असं क्लीन दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता असा वरती फेस दिसत आहे. अजून हे जे स्टार्च आहे तर आपल्याला अजून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही भांड्यामधला आता हे जे खिस आहे तो एकाच भांड्यामध्ये करून घेतलेला आहे. तर बघू शकता अजूनही आपलं पांढरंच पाणी दिसत आहे, का असं सारखं असं दिसत नाही. तर चला मी अशाच अजून 2-3 पाण्याने याला धुवून घेते. इथं आता मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा खिस आहे तो धुवून घेतलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता एकदम क्लीन असं पाणी आहे, अजिबात पांढरं असं दिसत नाही, हातसुद्धा असा दिसत आहे, एकदम असं स्वच्छ असं क्लीन पाणी झालेलं आहे आणि मस्त असं हे मी खिस धुवून घेतलेला आहे. असाच प्रकारे आपल्याला हा खिस आहे तो धुवून घ्यायचा आहे, तरच आपले खिस आहे तो पांढरा शुभ्र होतो.
अजून एक इथे तुम्हाला मी टिप सांगत आहे, जे की आपला खिस आहे तो मस्त असा पांढरा शुभ्र होईल. तर तुरटीचा खडा घ्यायचा आहे, तूर तर सगळ्यांना माहितीच आहे. अशा प्रकारे ह्या खिसा पाण्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे, चांगली 4 ते 5 वेळा अशी फिरवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. असं केल्यामुळे काय होतं, आपली खिस आहे तो पांढरा शुभ्र होतो आणि पाणी पण एकदम असं स्वच्छ होतं. इथं आपण रात्रभरासाठी असंच ह्याच्यात ठेवणार आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे फिरवून घ्यायची आहे. इथं मी तुरटी आता 5 ते 6 वेळा छान अशी फिरवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घालायचं कारण म्हणजे आपला जो खिस आहे तो कडक होतो, म्हणजे असा लूज पडत नाही आणि पांढरे होण्यास पण असं मदत होते, त्याच्यामुळे मीठ पण आवश्यक घाला. ही एक सिक्रेट टिप आहे. आता इथं आपल्याला मीठ आहे ते छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, हाताच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे. आता मिक्स करून झाल्यावर आपल्याला इथं हे जे खिस आहे तो आता रात्रभरासाठी असाच ठेवायचा आहे. तर लगेच असे हे खिस आहे तो करायला घेऊ नका. आता इथं मी झाकून ठेवून रात्रभर असंच ठेवून देते. छान असं आपल्याला सकाळी आता दाखवते तुम्हाला.
दुसरा दिवस झालेला आहे आणि आता आपण बघूया. तर बघू शकता मस्त असं क्लीन पाणी झालेलं आहे आणि आपला खिस पण चांगला असा पांढरा शुभ्र झालेला आहे. आता इथं पण काय करायचं आहे, हे जे पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि मग एकदम अजून एका पाण्याने अजून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं आपण तुरटी फिरवली होती त्याच्यामुळे हे पाणी वापरायचं नाही. आता हे पाणी वतून अजून एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
इथं आता मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी थोडीशी तुरटी घालते, तर अर्धा चमचा घालायची आहे, जास्त नाही घालायची आपल्याला.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी 2 चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे. आता इथं पाणी आपलं छान गरम झालेलं आहे.
इथं आता तुरटी आणि जे मीठ घातलेलं आहे छान असं मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला हे खिस आहे तो घालायचा आहे. पाणी उकळी आल्यावरच आपल्याला खिस आहे तो घालून घ्यायचा आहे, कारण आपण इथं जास्त वेळ असा पाण्यामध्ये ठेवणार नाही, त्याच्यामुळे पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आहे, मगच खिस घालायचा. आता इथं संपूर्ण मी जो खिसमधलं पाणी आहे ते पण काढलेलं आहे. संपूर्ण पाणी काढूनच मग आपल्याला हा खिस आहे तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, गरम पाण्यामध्ये. इथं आपण तर वेपर्स करतो आणि वेपर्स कसे 70 ते 80% शिजवतो ना, तशाच प्रकारे आपल्याला खिस आहे तो शिजवून घ्यायचा आहे. जास्त पण शिजवू नका किंवा जास्त पण कच्चा ठेवू नका. तर इथं आपल्याला सतत असं ढवळत राहून 70 ते 80% आपल्याला खिस आहे तो शिजवून घ्यायचा आहे. सारखं हलवल्यामुळे काय होतं, खालचं वर आणि वरचं खाली होत्यात आणि एकसारखा आपला खिस आहे तो शिजला जातो. त्याच्यामुळे सतत असं हलवत राहायचं आहे आणि पाणी पण आपल्याला भरपूर असं घालायचं आहे. इथं तुमच्या अंदाजाने तुम्ही इथं पाणी घालू शकता. इथं मी 2 किलोचा एवढा खीस घेतला होता, त्याच्यामुळे मला जेवढं पाणी लागत आहे तेवढं मी घेतलं होतं. आणि शिजायला पण आपल्याला कमीच वेळ लागतो. तुम्हाला किती तुमचे जास्त बटाटे असतील तर तुम्हाला जास्त वेळ लागेल शिजायला, 10 ते 12 मिनटं लागतील. आता इथं मला फक्त 5 ते 6 मिनटं लागणार आहेत शिजण्यासाठी. तर बघू शकता खीस आपला आहे तो असा शिजत आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता कलर कसा बदललेला आहे आणि हात बोटावर घ्यायचा आहे आणि असा लगेच तुटत आहे. याचा अर्थ की आपला जो खीस आहे तो छान असा शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला मी काय करते, गॅस बंद करून घेते आणि पाण्यामधून खीस आता चाळणीमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आता मी इथं घमेलं घेतलेलं आहे आणि घमेल्यामध्ये मी अशा प्रकारे चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीवरती आपल्याला खीस आहे तो घालायचा आहे, जेणेकरून काय होतं की जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे खिसामधलं ना तर ते खाली पडतं आणि आपल्याला खीस आहे तो व्यवस्थित असा वाळत घालता येतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे चाळणीमध्येच हा खीस आहे तो काढून घ्या आणि जास्त शिजवू नका, नाहीतर तुमचे जो खीस आहे तो व्यवस्थित असा येणार नाही. तर बघू शकता मस्त असा आहे. तर मी चाळणीमध्ये आता संपूर्ण खीस आहे तो काढून घेते. संपूर्ण चाळणीमध्ये खीस काढून घेतल्यावर आपल्याला 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि पूर्ण ह्याच्यातलं पाणी आहे ते नितळून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी नितळून झाल्यावरच आपल्याला हा खीस आहे तो उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामधलं पूर्ण पाणी आहे ते नितळलेलं आहे. आता इथं मी वरती उन्हामध्येच हा खीस आहे तो वाळत ठेवणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला उन्हामध्ये हा खीस आहे तो वाळवून घ्यायचा आहे. त्यासाठी आता इथं मी टेरेसवर आलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कपड्यावरती हा खीस आहे तो वाळवून घ्यायचा आहे. प्लॅस्टिकवर वाळवू नका, नाहीतर काय होतं प्लॅस्टिकवर चिटकून बसतो. तर साडी किंवा तुमच्याकडे काही कुठलं लांब तास ओढणी वगैरे असेल तर त्याच्यावर तुम्ही हा खीस आहे तो वाळू घालू शकता. तर पण लक्षात ठेवायचं आपल्याला खीस आहे तो उन्हामध्ये वाळवायचा आहे, नाहीतर काय होतं पिवळा पडतो आणि तळताना आपल्याला त्याचा एकदम असा लालसर कलर येतो. त्याच्यामुळे उन्हातच वाळवून घ्यायचा आहे. तर सगळा आता मी खीस आहे तो अशा प्रकारे उन्हामध्ये टाकून घेते. संपूर्ण खीस आहे तो मी अशा प्रकारे पसरवून घेतलेला आहे. जेवढा शक्य होईल तेवढासा सुट्टा पसरून घ्या, जेणेकरून छान असा सुट्टा आपला वाळलेला निघेल. आता पूर्ण दिवस आम्ही खीस आहे तो असाच उन्हामध्ये वाळवून घेते.
पूर्ण एक दिवस झालेला आहे आणि खीस आपला छान असा वाळलेला आहे. आता इथं मी ओढणीवर काढून असे एका ताटामध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता असा एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे आणि पांढरा शुभ्र मस्त असा लांब सडक आपला बटाट्याचा खीस आहे तो तयार झालेला आहे. तर वर्षभर तुम्ही अशा प्रकारे वाळवून स्टोअर करून ठेवू शकता. आता इथं जो खीस आहे तो आता मी तळून सुद्धा दाखवते तुम्हाला. तर चला, खीस तळण्यासाठी इथं आता मी कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि एका ते आपल्याला तुकडा टाकून बघायचा आहे. पटकन असा वरती येत असले तर आपल्याला खीस आहे तो घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं आता मुठभर असा खीस आहे तो घातलेला आहे आणि लगेच आपल्याला हा खीस आहे तो काढून घ्यायचा आहे. नाहीतर काय होतं, जास्त वेळ ठेवला तर लाल असा होतो, त्याच्यामुळे लगेच काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा पांढरा शुभ्र आपला खीस आहे तो तयार झालेला आहे. आता परत एकदा मी टाकून बघते तर बघू शकता मस्त असा झाला आहे.
झटपट इथं आपला उपवासाचा पांढरा शुभ्र बटाट्याचा खीस आहे तो तयार झालेला आहे. मस्त असा लांब सडक आणि खुसखुशीत झालेला आहे. तर बघू शकता हातावर मी तोडून दाखवत आहे तर सहज असा हा तुटत आहे. याचा अर्थ की आपल्याला बटाट्याचा खीस आहे तो छान असा खुसखुशीत झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचं ह्या उन्हाळ्यामध्ये बटाट्याचा खीस बनवून ठेवा. वर्षभरासाठी आरामशीर हा पांढरा शुभ्र असा राहील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.